Statue of Unityच्या नंतर आम्ही गेलो जंगल सफारी म्हणजेच Statue of Unityच्या जवळ असलेला झू बघण्यासाठी, जे इकडचं एक मेन अट्रॅक्शन आहे, जे तुम्ही अजिबात मिस नाही केलं पाहिजे. तिकीट काउंटर इथे तुम्ही बघू शकता. किड्सची तिकीट असते सव्वाशे आणि अडल्टची तिकीट असते दोनशे रुपये. पेट झूच्या एकदम समोरच आहे आणि इथे तुम्हाला विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, रेप्टाईल्स बघायला मिळतील. Statue of Unityच्या सिरीजमधला हा चौथा भाग. तिसऱ्या भागात तुम्ही बघितलं असेलच की आम्ही Statue of Unity कसं काय व्हिजिट केलेलं, विविंग गॅलरी आणि एक्झिबिशन हॉल. तो बघितला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईन, चेक करा तो पण. आणि ह्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं की पूर्णपणे झू आम्ही कसा बघितला, कुठल्या प्रकारचे प्राणी आहेत आणि किती वेळ लागेल, तिकिटाचा दर तर मी दिलाच आहे व त्याबद्दल कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी ह्या गोष्टी आपण डिस्कस करूया. तर सर्वप्रथम लहान मुलांसाठी हे फार मोठे अट्रॅक्शन आहे, प्लस हे एक मस्ट विजिट अट्रॅक्शन आहे, कारण का खूप छान छान असे प्राणी तुम्हाला बघायला भेटतात. एक मोठी सूचना म्हणजे इथे यायचं असेल तर तुम्ही सकाळी येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून प्राणी तुम्हाला दिसतील. कारण का उन्हाच्या कडाक्यात म्हणजे दुपारी जसं आम्ही आलो आहे तेव्हा आलात तर प्राणी तुम्हाला फार कमी बघायला भेटतील किंवा झोपलेले भेटतील किंवा सावळीत कुठे लपलेले भे भे भेटतील, म्हणजे असं होऊ शकतं. तर तुम्हाला ॲक्टिव्ह प्राणी म्हणजे असं वावरताना दिसाय दिसायला पाहिजेत तर मग सकाळी यायचा प्रयत्न करा, मी तर म्हणेन. आमची तिकीट आम्ही Statue of Unityची जी होती ती दुपारी नाही सकाळी दहा ते बाराची केलेली होती आणि जेवल्यानंतर मग आम्ही इथे आलो होतो. मग त्यामुळे तुम्ही ते बघू शकता मोस्ट ऑफ the प्राणी असे झोपलेले होते आणि सावळीत कुठे लपलेले किंवा निवांतपणे विसावा घेत होते. ऑफकोर्स इथे येण्याच्या आधी एन्श्युअर करा की तुमच्याकडे एक बॉटल असेल पाणी पिण्यासाठी स्वतःची. बिसलरी नाही, प्लास्टिकची बिसलरी बॉटल अलाव केली जात नाही आतमध्ये, ती तुम्हाला बाहेरच ठेवावी लागेल. त्यामुळे स्वतःची बॉटल घेऊन या. ठिकठिकाणी तुम्हाला पाण्याचे सोर्सेस मिळतील, फ्री ऑफ कॉस्ट पाणी आहे, बट स्वतःची बॉटल असणे गरजेचे आहे, कारण का कुठे कुठे पिण्याचे पिण्याच्या पाण्याचे ग्लासेस नसतात. आणि हो, कॅप पण घालून या, कारण का ऊन फार असतं, तर मग कॅप हे अनिवार्य आहे. कॅप घालून नक्कीच या. शेड्स घातला तर अजून बरं आहे, त्यामुळे तुम्हाला थंडावा लागेल, कारण का ऊन फार असतं. इथे तुम्ही बघू शकता वेव विविध प्रकारचे इथे साप तुम्ही बघू शकता इथे ठेवलेले.
झू फारच मोठा आहे. आम्हाला भरपूर वेळ लागला, म्हणजे जवळपास आम्हाला दोन तास तरी नक्कीच गेले इथे. ते पण एकदम फास्ट फॉरवर्ड मोडवरती, म्हणजे पटापट पटापट बघत. कारण हे होतं की तुम्हाला फिरण्यासाठी एक बग्गी किंवा एक गोल्फ कार्ट भेटतो फ्री ऑफ कॉस्ट, पण त्यांचा एक पर्टिक्युलर टायमिंग असतो जो आपल्याला माहिती नसतो आणि कुठे दिलेलाही पण नाही आहे, पण त्यांच्या हिशोबाने ते लोकं चालतात. म्हणजे एक पर्टिक्युलर तुम्ही अट्रॅक्शन किंवा जानवरं बघितली की तिकडचा एरिया कवर झाला की ती बग्गी निघते आणि दुसऱ्या स्पॉटला जाऊन सोडते. जर ती मिस झाली तर तुम्हाला वेळ लागेल, परत दुसऱ्या बगीचा येण्याची वाट बघावी लागेल आणि त्यानंतर तुम्ही ती ब त्यात बसून पुढे जाऊ शकता नेक्स्ट अट्रॅक्शन बघण्यासाठी. जर हे नाही करायचं असेल तर तुम्ही चालतही जाऊ शकता, बट चालत चालायला खूप लागेल आणि खूपच म्हणजे त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो, कारण का ऊन फार असतं. त्यामुळे जमल्यास मी तर सांगेन की आवर्जून सांगेन की ती गोल्फ कार्टचा त्या गोल्फ कार्ट कार्टचा फायदा नक्कीच घ्या, जेणेकरून तुम्हाला चालायला लागणार नाही. गोल्फ कार्टची बहुधा एक पेड सर्व्हिस पण असते, ती त्याच्याबद्दलची माहिती आम्हाला भेटली नाही, पण तुम्ही तिथे इन्क्वायरी करू शकता. जर तुम्हाला तसं पण करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. आम्ही तर फ्रीवालेच गोल्फ कार्ट सर्व्हिस चा लाभ घेतला. जितकं पॉसिबल होईल तितकं लवकर लवकर अट्रॅक्शन्स किंवा प्राणी बघितले व बसलो जाऊन गोल्फ कार्टमध्ये नेक्स्ट अट्रॅक्शनसाठी, ज्यामुळे आमचं पटापट झू पण कवर झालं, चालायची पण गरज नाही लागली उन्हाच्या कडाक्यात आणि सुरळीतपणे झालं सगळं. इतकंच होतं की पटापट करावं लागतं सगळं, म्हणजे लगेच लगेच आपला प्राणी बघून मग तो गोल्फ कार्टवाला थांबलेला असतो, मग जाऊन आपला गोल्फ कार्टमध्ये बसायचं. हे इथे तुम्ही बघू शकता, आम्ही गोल्फ कार्टमध्ये बसलो होतो आणि नेक्स्ट अट्रॅक्शनसाठी जात होतो. म्हणजे कसं वरती खालती असं सरळ फ्लॅट नाही आहे सरफेस. झू जो आहे तो एका डोंगराळ भागात बांधला गेलेला आहे. तर कुठे फ्लॅट आहे, कुठे वर खाली, कुठे चढावं लागतं, कुठे खाली उतरावं लागतं. छान आहे सगळं काय, अगदी व्यवस्थितपणे बांधलं गेलं आहे, सिस्टमॅटिक आहे, पण चालावं भरपूर लागतं. तर पाण्याची बॉटल, चांगले कम्फर्टेबल कपडे, शूज आणि त्याचबरोबर तुम्हाला आतमध्ये काही खाण्यापिण्याचे ऑप्शन्स असतात. कॅन्टीन, कॅफेटेरिया आहे, तिथे तुम्ही खाऊ शकता. बाकी इटेबल्स अलाउड नाही आहेत. लहान मुलं असतील एकदम छोटीशी तर मग ती लोकं मे बी अलाव करतील, ते तुम्ही चेक करा. आणि असे लांबून पण काही असे प्राणी तुम्हाला बघायला भेटतील.
काही केजेसमध्ये आहेत, काही पक्षी आहेत जे केजेसमध्ये असतात, तिथे तुम्ही जाऊ शकता. चांगलं आहे ते एक जो मोठ्या पक्ष्यांचा एक एन्क्लोजर होता, तो तर फारच छान होता. तुम्ही ब पुढे बघालच व्हिडिओमध्ये. हे असे काही गोल्फ कार्ट असतात जे तुम्ही बघू शकता, जे तुम्हाला मदत करतील एक डेस्टिनेशनपासून दुसऱ्या डेस्टिनेशनपर्यंत घेऊन जाण्यासाठी. कारण का भरपूर मोठा आहे झू आणि भरपूर वेळ लागतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळेच मी मोस्ट ऑफ the प्राणी कवर करण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू जे जे आम्ही बघितले इथे येऊन या झूमध्ये. आणि हा मी तो बोलत होता तो तो एन्क्लो एन्क्लोजर आहे खासकर पक्ष्यांसाठी. खूप मोठे पक्षी आहे तिकडे, जे तुम्ही लेफ्ट राईट दोन्ही साईडला बघू शकता आणि फार छान वाटतं. असं जुरासिक पार्कमध्ये चाललं असं वाटतं, अशी फिलिंग येते. जसं दाखवलं आहे जुरासिक पार्कमध्ये तसंच इकडे दाखवलं आहे ह्या लोकांनी. बंद असं एन्क्लोजर आहे आणि खूप मोठे मोठे पक्षी आहेत, इथून तिथे उडत असतात आणि फार भारी वाटतं हे बघून. ॲक्च्युली मला इकडे येऊन मला फार बरं वाटलं. मग सगळेच ॲक्टिव्ह होते ते पक्षी ऑलमोस्ट, आणि लाईव्ह त्यांना बघायला भेटणं म्हणजे फारच मजेशीर होतं, गमतीदार होतं, एकदम सही वाटत होतं. एक छोटासा रस्ता किंवा ब्रिज म्हणू शकता ज्याच्यावरनं आपल्याला जायचं असतं. दोन्ही साईडला पक्षी आहेत, खाली त्यांच्यासाठी पाणी आहे, राहण्याची जागा आहे, वरती आजूबाजूला झाडं तुम्ही बघू शकता, तिथे इथे जाऊन बसतात. आणि ॲक्च्युअल एका लाईव्ह म्हणजे लाईव्ह प्राण्यांना बघून असं अशा प्रकारे राहताना बघून खूप बरं वाटतं, म्हणजे एक वेगळीच फिलिंग येते. ॲक्च्युली असं वाटतं की जुरासिक पार्कमध्ये एंटर केलं आहे, कारण का तिथे पण तुम्ही पिक्चरमध्ये बघितलं असेल कसं त्यांनी केलं आहे, तसंच ऑलमोस्ट इथे वाटतं, तशी फिलिंग येते ॲटलिस्ट. तुमच्याबरोबर लहान मुलं असेल तर त्यांना नक्की इथे घेऊन या, कारण का खूप छान अशी जागा आहे, खूप छान असं हे एक पार्ट आहे या झूचं, जे एक डेफिनेटली मस्ट विजिट असला पाहिजे. हे अजिबात स्किप करू नका. आणि हो, तिकीट ऑनलाईन बुक करण्याचा प्रयत्न करा आणि आधीच प्लॅन करा तुम्ही किती वाजता बुक करणार, म्हणजे किती वाजता जाणार आहात झूसाठी. त्या हिशोबानेच तिकीट आधीपासून प्लॅन केलं तर बरं होईल, म्हणजे तुम्हाला तिकीटसाठी लाईन लावायची गरज नाही लागणार. आणि ऑड डेला व्हिजिट केला तर अजून बरं आहे, जेणेकरून तुम्हाला गर्दी जास्त भेटणार नाही. आमचा स्लॉट हा दुपारचा होता म्हणून आम्हाला दुपारी यावं लागलं, पण तुम्ही मोस्ट प्रॉब्ली सकाळचा स्लॉट बुक करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तिकडे वेबसाईटवरती दिसतीलच कुठले स्लॉट अवेलेबल आहेत, किती तिकीट शिल्लक आहेत. तुम्हाला त्याबद्दल काही माहिती किंवा मदत हवी असली की तिकीट कशी बुक करायची जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याबद्दलही मदत तुम्हाला करेनच. कमेंट करून सांगा तुमचे काही डाऊट्स असतील तर ते सॉल्व्ह करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. बेसिक एकदम इझी आहे तिकीट बुक करण्याचा, बस प्लॅनिंग चांगली असली पाहिजे आणि त्या हिशोबाने तुम्ही त्या टाय दिवशी त्या टायमिंगला तुम्ही झू व्हिजिट करू शकता.
तर आम्ही गेलेलो होतो दुपारी, कारण दुपारचा आमचा स्लॉट होता. मोस्टली दुपारी काय होतं तर सगळी जनावरे जे असतात ते जेवून झोपतात, आराम करतात, उन्हाच्या कडाक्यापासून वाचण्यासाठी सावली शोधतात व तिथे जाऊन झोपतात. तर मेन मेन जी प्राणी होती म्हणजे टायगर किंवा लायन हे सगळे तेच करत होते, म्हणून आम्हाला जास्त त्यांना म्हणजे ॲक्टिव्ह असं बघायला भेटलं नाही. पण तुम्ही मोस्ट प्रॉब्ली सकाळी जाण्याचा प्रयत्न करा शक्यतो. काही जनावर तुम्हाला असे पण भेटतील ओपनमध्ये, म्हणजे ऑफकोर्स बॅरिकेड असतातच जेणेकरून ते बाहेर येऊ नाही शकत, बट असे लांबूनच बघायला भेटतात. हे हरणं झाली किंवा जिराफ असो किंवा आणि काही प्राणी असो, ते तुम्हाला असे लांबनं बघायला भेटतात. पण छान वाटतं त्यांना बघून असं. आणि गोल्फ कार्टमध्ये बसून अजूनच बरं वाटतं, म्हणजे आपण गोल्फ कार्टमध्ये बसलो आहे आरामशीर आणि सावलीमध्ये, आणि प्लस आपल्याला हे सगळं बघायला भेटतं आहे बसल्या बसल्या, तेही फ्री ऑफ कॉस्ट, म्हणून अनुभव चांगला होतो बेसिकली. बेसिकली ही एक गोल्फ कार्ट शेअर्ड असते, फ्री ऑफ कॉस्ट असते, सगळेच जण त्यात बसू शकतात. फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसच्या आधारावरती ही अवेलेबल असते. याचा काही प्रॉपर असं टायमिंग वगैरे असं नाही आहे किंवा असं असं कुठे असं आम्हाला लिहिलेलं दिसलं नाही. जशी अवेलेबल असते तसं तुम्ही तिच्यात बसू बसू शकता. नेक्स्ट स्टॉप किंवा नेक्स्ट अट्रॅक्शनला तुम्ही जाऊ शकता विदिन the zoo. जसं मी आधी सांगितलं होतं की या झूमध्ये तुम्हाला खाण्याचे ऑप्शन्स भेटतील, म्हणजे तुम्ही आत शिरताच राईट साईडला तुम्हाला भेटतात ते अट्रॅक्शन्स, पण बरेच महाग आहे ते, क्वांटिटी कमी असेल आणि आईस्क्रीम किंवा फास्ट फूड असे काही ऑप्शन्स तुम्हाला भेटतील खायला, ते तुम्ही ट्राय करू शकता. पण आम्ही जेवून आलो होतो डायरेक्टली Statue of Unityच्या नंतर, म्हणून आम्हाला त्याची फारशी काही खायची गरज नाही लागली. बट जसं मी सांगितलं, पाण्याची बॉटल नक्की कॅरी करा, कारण का गरमी फार असते आणि खूप चालायचं असतं, म्हणून पाण्याची बॉटल is a must. इथे तुम्ही काही असे मगरी बघू शकता ज्या मस्तपैकी आराम करत होत्या पाण्यामध्ये आणि सावळीमध्ये. छान होतं म्हणजे हे पण. झूमध्ये प्राणी खूप आहेत, तुमच्याकडे वेळ असला पाहिजे आणि चालण्याची आवड असली पाहिजे, कारण का चालायला खूप लागतं इथे, जसं मी आधी पण सांगितलं आहे आणि वारंवार सांगत राहीन, कारण का ॲक्च्युली तसंच आहे ते. खूप मोठं मोठं मोठमोठ्या जागा आहेत, खूप मोठमोठे अट्रॅक्शन्स आहेत, म्हणजे ते इथून एक पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत जायला खूप चालावं लागतं. आणि हा एक मस्त स्पॉट होता जिथे तो हिप्पो बघायला भेटला एकदम जवळून, ते पण, आणि ॲक्टिव्ह पण होता मेन म्हणजे. लहान मुलं पण खूप एक्सायटेड झालेली त्याला बघून.
बेसिकली हा झू कोणी कोणी व्हिजिट केला पाहिजे, ज्यांना प्राण्यांची आवड आहे आणि ज्यांच्यावर लहान मुलं असतील, अ, तर हा झू म्हणजे एक मस्ट व्हिजिट आहे. ॲक्च्युली मी तर म्हणेन की सगळ्यांनी ते यायला पाहिजे, कारण का फार मोठा आहे, फार वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला प्राणी इथे बघायला भेटतील आणि फुल पैसा वसूल आहे. एक्सपिरियन्स आमचा खूपच चांगला होता. इतकंच की दुपारी आल्या असल्या कारणाने बरीचशी म्हणजे मेन मेन जी अ, जनावरे होती ती झोपलेली किंवा जास्त ॲक्टिव्ह अशी नव्हती, अ, कारण का दुपारची वेळ असल्या कारणाने तसंच आपण एक्सपेक्ट करू शकतो. पण तरी ओव्हरऑल बघायला बघायला म्हणजे म्हणायला गेलं तर एक्सपिरियन्स फारच छान होता. खूप साऱ्या प्रा खूप सारे प्राणी आम्हाला बघायला भेटले, मग ते रेप्टाईल असो किंवा कार्निवरस असो, सगळेच काही. प्रॉब्लेम एकच होता मोठा की आम्ही स्वतःची बॉटल आणली नव्हती, बिस्लेरीची बॉटल आणली होती, जी आम्हाला बाहेर ठेवावी लागली होती. त्यामुळे आमचा प्रॉब्लेम झाला, कारण का ठिकठिकाणी पाण्याचे अ, स्रोत तर होते, बट कुठे कुठे ग्लासच नव्हते, तर त्यासाठी म्हटलं मात्र प्रॉब्लेम झाला. अ, तर तुम्ही तसं करू नका, अ, स्वतःची बॉटल नक्की कॅरी करा, कारण इथे पाण्याची गरज खूप लागेल आणि खूप चालावं लागतं, म्हणून घाम खूप येतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही फीडबॅक, काही सजेशन्स असतील तर नक्की कमेंट करून सांगा. काही डाऊट असेल तर नक्की विचारा, मी ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेनच. काही माहिती अजून हवी असेल किंवा राहिली असेल तर तुम्ही विचारू शकता. तुम्हाला काही माहिती माहिती असेल अ, या गोष्ट या झूबद्दल तर ती पण अ, नक्कीच कमेंट करून पोस्ट करा. आणि व्हिडिओ कसा वाटला एकंदर ते नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा. व दुसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत अ, पेट झू, जे ह्या झूच्या समोरच असतं. तर अ, तिकडचा अनुभव कसा होता, तिकिटाचे दर काय होते, अ, एकंदर किती वेळ लागला, ते आपण पाहण्याचा प्रयत्न करूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार. आणि पुन्हा एकदा सांगेन की Statue of Unityला येत असाल अ, तर हा झू बघणं अनिवार्य आहे, म्हणजे डेफिनेटली मस्ट आहे, one of the biggest attractions आहे असं मी म्हणेन. इथे Statue of Unityच्या अ, बरोबरच तुम्हाला इथे यावंच पाहिजे, यायलाच पाहिजे. अ, कारण का जसं मी म्हटलं की खूप सारे प्राणी आहेत, लहान मुलांसाठी तर मस्त आहे आणि तुम्हाला रिग्रेट नाही वाटणार इथे येऊन. खूप मजा येईल, खूप पैसा वसूल आहे बेसिकली हा. हा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि भेटूया मग अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.